नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिल्ली येथे सुरू झालेल्या एक्केचाळीसव्या भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यात महाराष्ट्राला भागीदार राज्य होण्याचा मान मिळाला आहे. महाराष्ट्र दालनात राज्याच्या विकासाचे प्रदर्शन दाखवणारे पंचेचाळीस स्टॉल ठेवण्यात आले आहेत. Vocal for local, local to global या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित यंदाचा व्यापार मेळावा आहे. दिल्ली येथील प्रगती मैदानात आयोजित आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्यातील महाराष्ट्र दालनाचे उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत व उद्योग व खनन विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले असून सदर प्रदर्शनाला देश विदेशातून यशस्वी उद्योजकांनी आपली हजेरी लावली आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध उद्योजक तथा शून्यातून विश्व निर्माण करणारे जालना येथील सम्यक मसाला उद्योग समूहाचे मुख्य संचालक संतोष दाभाडे यांनीही दिल्ली येथे होत असलेल्या सदर प्रदर्शनास आपली हजेरी लावली असून दिल्ली येथे होत असलेल्या सदर प्रदर्शनास संतोष दाभाडे यांच्या उद्योग समूहातून निर्मिती केलेल्या सम्यक मसाला व सासर मसाले या प्रोडक्टला मोठ्या प्रमाणात नागरिकांनी आपली पसंती दर्शवली आहे. R H T C news network, Delhi.